छत्रपती शिवाजी महाराजांची Brass ची मूर्ती विकत घेण्यासाठी भुलेश्वर Mumbai येथील तांबाकाटा Market ला जायचं आमचं ठरलं होतं. तिथे जाण्यासाठी लोकल ट्रेनचा पर्यायच बेस्ट आहे, म्हणून आमच्या इथून चर्चगेटसाठीची ट्रेन पकडली. रविवार असला, फर्स्ट क्लास असला तरीही तिथे गर्दीच होती. पण शेवटी मला अंधेरी स्टेशनला बसायला जागा मिळाली. चर्नी रोड स्टेशनला आम्ही उतरलो आणि इथून टॅक्सीने Market ला जाऊया असं आमचं ठरलं होतं. पण टॅक्सीवाल्याने माझा कारमधला बडबडचा व्हिडिओ पाहिला असल्यामुळे त्याने आम्हाला टॅक्सीत घेतलं नाही असं माझ्या नवऱ्याने मला सांगितलं, पण मला माहिती आहे ते काही खरं नाही आहे. <laughs> मग शेवटी आमच्या दोघी पायांचा टांगा घेऊन टुकटुक करत आम्ही Market कडे निघालो. फार काही दूर नव्हतंच. पहिल्याच दुकानात काही विकत घ्यायचं नाही असा माझ्या नवऱ्याचा नियम असला तरीही मी इथे दोन पाट विकत घेतले. रस्त्याने जाताना खूप सारे डिस्ट्रॅक्शनमध्ये लागत होते, पण नवऱ्याने ताकीद दिलेली होती की आधी लगीन कोंढाण्याचं. असं असलं तरीही मी मध्ये त्यांची नजर चुकून इथे देवाचे कापड घेतले. आता ही भुलेश्वर मंडई आहे. इथून थोडं पुढे गेलं की हे तांबा काटा Market लागतं. आता या तांबा काटा Market मध्ये तांब्या पितळाची भांडी तर अप्रतिम मिळतातच, पण स्टीलची भांडी ही इथे खूप छान होती आणि Rate ही खूप Reasonable वाटला मला. आता ह्या ज्या कलाकुसरीच्या गोष्टी असतात किंवा ह्या ज्या शोभेच्या गोष्टी असतात ना, ह्या तुम्ही मॉलमध्ये एखाद्या दुकानात घ्यायला गेल्या तर इथल्यापेक्षा डबल किमतीत तुम्हाला त्या मिळतील. फिनिशिंगमध्ये उन्नीस वीसचा फरक असेल, तो इतका काही लक्षात येत नाही. तर ह्या इथल्या दुकानांमध्ये काही जण वजनाच्या हिशेबाने वस्तू विकतात, तर काही जण नगाच्या हिशेबाने विकतात. आणि तसेच तुम्हाला दोन पर्याय उपलब्ध असतात, एक असतात विथ कोटिंग आणि दुसरं असतं विदाऊट कोटिंग. तर किमतीत नक्कीच फरक पडतो. जे कोटिंग केलेल्या गोष्टी असतात त्या तुम्हाला थोड्या महाग मिळतात, नक्कीच कोटिंगची Price ते लावतात. बार्गेनिंगला इथे खूप वाव असतो असं मी म्हणणार नाही. खूप काही बार्गेनिंग मला तरी नाही इथे करता आली, कारण तांबं पितळ आहे, त्यांचा वजनाच्या हिशेबाने किंवा असा काही त्यांचा Rate असतो. तर पूजेच्या वस्तू म्हणा, घरातली भांडी म्हणा, असे बरेच पर्याय इथे उपलब्ध आहे. ह्या दुकानामध्ये मला काही डबे खूप आवडले. हे डब डबे जे होते ना, आतून स्टीलचे होते आणि बाहेरून त्यांना तांब्या पितळाचं असं काम केलेलं होतं. कुणाला गिफ्ट वगैरे द्यायला खूप छान पर्याय होता. तर आम्हाला जे विकत घ्यायचं होतं ते आम्ही घेतलं आणि ह्या टॅक्सीवाल्याने आम्हाला आत घेतलं होतं, कारण त्याने माझा तो व्हिडिओ पाहिला नसावा कदाचित. मग आम्ही चर्नी रोडला परत आलो आणि घरी परत आलो. तर ही एक मूर्ती छत्रपती शिवाजी महाराजांची घेतली आहे. हे एक श्रीयंत्र मी घेतलं आहे. हे अष्टदल कमल पाट घेतले दोन आणि हा अष्टलक्ष्मी कलशही मी घेतलेला आहे. आता मार्गशीर्ष महिना सुरूच आहे तर त्यासाठीही. तर अशी होती आमची संडे.